माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे, मी किती नंबर बोलतोय ते. रेडे? हा, 5, नंबर 5. टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. शाबास. ज्यांना बॉटल मिळाली ती खाली बसा, खाली बसा ज्यांना बॉटल मिळाली ती. ओके, पुढचा नंबर सांगू का? आपला नंबर लक्षात ठेवायचा आहे. नंबर 9, नंबर 9. आपली बॉटल मिळाली का खाली बसायचं?
तिची बॉटल तिथंच पडली, तो पोचला.
आपली बॉटल मिळाली का खाली बसायचं? ओके, नंबर 1, नंबर 1, नंबर 1. आपली बॉटल घ्यायची. भागो, बसा खाली. रेडे? हा, पुढचा नंबर, नंबर 8.
दोघं बरोबर पोहोचले.
ओके, दोघं बरोबर पोहोचले का? ओके, पुढे घेऊ का?
वेळेत पोहोचले, वेळेत.
नंबर 4. ओके, टाळ्या वाजवा. हा, पुढचा नंबर, नंबर
ओके, काय हरकत नाही, जाऊ द्या.
11. ओके, बसा खाली.
ए, तुझं अंतर जवळच होतं, बस. तुझं अंतर जवळच होतं, त्याचं लांब होतं.
नाही, पण कोणाची बॉटल कुठे माहित नाही राहत ना. बॉटल नंबर नाही लावलेला की ओळखायची ना.
हा हा बॉटल कुठे?
हा, नंबर 7, नंबर 7, नंबर 7 कोण आहे? काय शिवाय लक्ष कुठं आहे? हा, नंबर 13, नंबर 13. ओके, खाली बसायचं, खाली बसायचं.
बरोबर आहे, दोघं बरोबर पोहोचले.
नंबर 16, नंबर 16.
एकदम बरोबर.
Okay okay. हा, नंबर 2, नंबर 2. कार्तिक पळ, कार्तिक. नंबर 2.
नंबर 3. स्वरा, पळ स्वरा, पळ पटकन. 4, 5. रेडी. नंबर 10. हा, नंबर 12. 3 3. रेडी. नंबर 6. Number 15. Number 15. हा, नंबर 14. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. 1 2 3, 1 2 3, 1 2 3.